हे ह्यांचं आत यायचं मेन गेट आहे आणि बाहेर पण तुम्ही पाहू शकता खूप मोठे मोठे कंस्ट्रक्शन चालू आहेत, बांधकामं चालू आहेत इकडे तिकडे. आणि ही पण जुनी सोसायटी नाही, नवीच आहे, एक दोन तीन वर्ष झालं बांधलेली आहे. आणि हे पहा लाईन किती छान दिसत आहेत. ही फॉक्सटेल म्हणतात ना या झाडांना, तर ही लाईनने बघा झाडं किती सुंदर दिसत आहेत. हा आहे सोसायटीचा बोर्ड आणि हे ग्राउंड आहे. हे पहा खूप मोठं ग्राउंड आहे इथे. आणि संध्याकाळी भरपूर सारे माणसं इथे व्हॉलीबॉल खेळत असतात, तो पण व्हिडिओ मी शूट केलेला आहे. आणि पुढे गणपतीला गणपती बसवतात बहीण म्हणत होती, आणि नवरात्रीला देवी पण बसवतात. ते छोटंसं दिसतंय ना स्टेज, तिथे बनवतात हे. आणि ही पाठीमागं सिडकोची बिल्डिंग आहे, इथं चालू आहे त्याचं बांधकाम. सिडकोची आहे मोठी ही बिल्डिंग. खूप छान वाटते. किती मोठं ग्राउंड आहे, चिमण्या पक्षी किती सारे आहेत इथे. चांगलं वाटतं अशा मोठ्या सिटीमध्ये पाहून, अशा पक्ष्यांचे आवाज ऐकून पण छान वाटतं. हे पहा खूप पक्षी दिसत दिसतेत हे पहा. नमस्कार, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे आणखी एका माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज लहान बहिणीकडे आलेले आहे तळोजाला आणि इतकं छान वातावरण आहे इथे. पक्षी पण खूप छान ओरडत आहेत बघा, तुम्हाला आवाज पण येईल. असं वाटतंय पिकनिकसाठी निसर्गरम्य ठिकाणी आलेले आहे मी. खूप छान वातावरण आहे. आणि हे पहा झाडे वगैरे आहेत आणि हा फुलांचा वेल माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसत आहे. किती छान फुलांचा वेल आलेला आहे हा, भरपूर सारे फुलं आलेले आहेत त्याला. हे गार्डन आहे, इथे बारा बिल्डिंग आहेत टोटल या सोसायटीमध्ये. आणि हे गार्डन आहे मध्येच असं खूप छान आहे वातावरण, खूप छान आहे इथे. मुलांना खेळण्यासाठी पण आहे. छोटंसं गार्डन आहे माझ्या पाठीमागे दिसते हे पहा, घसरगुंडी, झोका पाठीमागे आहे इकडे. सोसायटी खूप छान आहे. आत आतल्या सोसायटीमध्ये सुद्धा खूप मोठे रस्ते आहेत. आणि ही एक नंबरची बिल्डिंग आहे, पाठीमागे लिहिलेलं आहे पहा. खूप मोठी सोसायटी आहे, बारा बिल्डिंग आहे तिथे. तर पाठीमागं दाखवते मी तुम्हाला. ही लाईन एक दोन तीन चार पाच पाच बिल्डिंग आहेत या लाईनमध्ये शेवटपर्यंत. आणि बाकीचं दाखवते तुम्हाला.
चिमण्यांचा किती चिवचिवाट चालू आहे पहा, चिव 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 करत आहेत. आणि <clears throat> ह्या आडव्या लाईनमध्ये हे पहा सहा सात आठ नऊ असे नंबर आहेत बिल्डिंगचे. आणि ह्या उभ्या तुम्हाला दाखवलं ना, हे पाच बिल्डिंग आहेत आणि ह्या चार, सहा सात आठ नऊ हे आडव्या आहेत अशा चार बिल्डिंग. आणि मध्येच गार्डन आहे असंच हिरवीगार झाडी, झाडीमध्ये गार्डन आहे असंच. हे चाफ्याची झाडं आहेत पाहे, काका पाणी घालतायत ना, ती चाफ्याची झाडं आहेत. आणि ह्या पहा दहा नंबर, इकडं दहा अकरा बारा, हे पहा इकडे तीन बिल्डिंग आहेत, दहा अकरा आणि बारा. इकडे पण आमच्या रिलेटिव्हची घरं आहेत. माझा एक चुलत भाऊ आहे, त्यांचं पण आहे इथल्या कुठल्या तरी बिल्डिंगमध्ये, मला नेमकं माहीत नाही. आणि हे रोड किती छान आहेत. हा पारवा पहा एक, इथे पारवे खूप दिसतात. अशा खूप साऱ्या वेली आहेत इथे फुलांच्या. तिकडे पण आहे, त्या साईडला दोन आहेत, या साईडला दोन आहेत. आणि त्या फुलांनी पूर्ण भरलेल्या आहेत सगळ्या वेली. इतक्या कडक उन्हात इतकी छान हिरवळ पाहायला खूप छान वाटतं. डोळ्यांना थंडावा भेटला माझ्या, तर खूप छान वाटलं. स्वच्छता राखा लिहिलंय आणि खरंच स्वच्छता हे सगळे छान ठेवतात, रोजच्या रोज क्लीन करतात. खूप आवडलं हे इथलं. आणि ही आहे दोन नंबर बिल्डिंग. आता आली ही गार्डनच्या एकदम एकदम समोरासमोर ही तीन नंबरची बिल्डिंग आहे. आणि या तीन नंबरच्या बिल्डिंगमध्ये सेकंड फ्लोअरलाच छोट्या बहिणीचं घर आहे इथे सेकंडला. आणि आता असंच पुढे चार नंबर आणि पाच नंबर. तर मग पुढे पाच नंबर शेवटी आहे ना, तिथं मोठ्या बहिणीचं घर आहे. तिथं पण तिचं ऐरोलीला पण एक घर आहे आणि इथे पण आहे. इथे तिनं ते रेंटवरती दिलेलं आहे. तिथे छोटंसं जरा घर आहे, परंतु तिथून मुलांचं स्कूल आणि मुलीचं कॉलेज खूप जवळ पडतं, त्यामुळे ती तिथंच राहते. आणि हे आलं पहा पाच नंबर. तर इथे सेम तसंच आहे, सेकंडवरती तिचं तिचा फ्लॅट आहे इथे पण सेम.
सेकंड फ्लोअरवरतीच राहते. तिचं आणि तिचं पूर्ण सेम फ्लॅट आहे. तसाच हॉल, तशीच बेडरूम, तसंच किचन एकदम सेम आहे. आणि हे पहा, सगळ्या बाजूनं खूप मोठी मोठी बांधकामं चालू आहेत. खूप मोठे मोठे कंस्ट्रक्शन आहेत. हे पहा, बापरे, मान सुद्धा इतकी उंच करून पाहावं लागतं. आणि ही सिडकोची बिल्डिंग पहा पाठीमागं. हे झाडं मला खूप आवडली. फॉक्सटेलची ही झाडं एका लाईनीत इतकी छान दिसते, हिरवीगार. उन्हाळ्यात सुद्धा फार छान वाटतं. एरोप्लेन कसं जाताना दिसते. लहानपणी खूप मजा यायची ना असं एरोप्लेन बघून. लहान असताना खूप छोट्या छोट्या गोष्टीमध्ये माणूस आनंद शोधत असतो आणि आता मोठं झाल्यानंतर खूप मोठा आनंद असला तरी आपल्याला इतकं काही त्याचं वाटत नाही. ही वेल बघा किती छान भरली आहे, इतके फुलं आलेले आहेत आणि कलर ह्यांचे बी किती छान आहेत. अबोली कलर, थोडासा व्हाईट आहे मध्ये मिक्स. खूपच छान फुलं आहेत. भोंगे पण दिसत आहेत फुलावरती. मला तर हे खूप आवडला वेल. आणि संध्याकाळी याचा इतका छान सुगंध येतो. ह्या वेलीच्या इथे थांबलं ना, खूप छान सुगंध येतो. असं वाटतं इथून हलूच नये. खूप छान वातावरण आहे इथे, हिरवे हिरवेगार झाडं. इकडे अशी हराळी लावलेली आहे पहा, खूप मोठी हराळी लावली. ती माळी काका फुलांना पाणी घालत आहेत.
व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
घसरगुंडी, सिसॉ, झोका आहे तिकडे मुलांना खेळायला आहे भरपूर इथे छान. खूप छान वातावरण मला आवडलं.